मनी उठती वादळे काही बाही होत राही. मनी उठती वादळे काही बाही होत राही. उन्हे उतरल्यावरी काळ जाता जात नाही. दिन रात दोन्ही ठीक वाटे जरा मोकळीक. दिन रात दोन्ही ठीक वाटे जरा मोकळीक. जरा रुंदता सावल्या हवी वाटे जवळीक. मार्ग खुंटतात सारे दिशा आक्रसती दाही. उन्हे उतरल्यावरी काळ जाता जात नाही. तेव्हा तेव्हा वाटे मिथ्या सारे खोटी नात्यांची गुंफण. बाकी कुणी नाही इथे, इथे एकटे आपण. खोटा वाटे सहवास आपल्याच मनाचाही. उन्हे उतरल्यावरी काळ जाता जात नाही. काळ जाता जात नाही.